बालमित्रांनो, आज आपण एक छान गोष्ट ऐकणार आहोत आणि गोष्टीचं नाव आहे गोगलबाई बारशाला जातात. सकाळ झाली. गोगलबाई उठल्या. आपल्या पाठीवरच्या घरातून बाहेर येऊन अंगणात आल्या. सकाळचे कोवळे ऊन खात बसून राहिल्या. तेवढ्यात त्यांची एक मैत्रीण चिऊताई समोरून येताना दिसली. तिला पाहून गोगलबाईंनी विचारले, काय चिऊताई, आज सकाळीच येणे कसे केले? चिऊताई म्हणाली, मी आले आहे बोलावणे करायला. उद्या की नाही माझ्या बाळाचे बारसे आहे. मुद्दाम तुम्हाला सांगायला आले आहे. नक्की यायचे बरं का. आणि हे पहा, लवकरच निघा जरा, म्हणजे वेळेवर पोचाल. बरं आहे, येऊ मी? अच्छा. असं म्हणून चिऊताई दुसरीकडे बोलावणं करायला लगेच भुरकन उडून गेल्या. दुसऱ्या दिवशी गोगलबाई अगदी लवकर उठल्या. घाईघाईने तयार झाल्या, लगबगीने निघाल्या. बारशाला वेळेवर जावे म्हणून त्यांनी आपला वेगही बराच वाढवण्याचा प्रयत्न केला. खूप वेळ झाला. सकाळ गेली, दुपार झाली, दुपारही गेली, संध्याकाळ झाली, तरी चिऊताईचे घर काही येईना. लांबूनही ते दिसेना. पण घर येई तोवर चालायचे, बारसे चुकवायचे नाही असे ठरवून त्या चालतच राहिल्या, चालतच राहिल्या. शेवटी एकदाचे दूर अंतरावर गोगलबाईंना चिऊताईचे घरटे दिसू लागले. चिऊताईच्या घरट्याभोवती खूप गर्दी जमली होती. खूप गडबड चालली होती. गोगलबाईंना आनंद झाला. त्यांना वाटले मंडळी दिसत आहेत, धावपळ चालू आहे, म्हणजे बारसे काही उरकले नव्हते. चिऊताईची अगदी धांदल उडून गेली होती. समारंभाला खूप मंडळी आलेली दिसत होती. मैनाराणी आपल्या गोड आवाजाने पाहुण्यांचं स्वागत करत होत्या. पोपटदादा त्यांना प्रेमाने फांद्यांवर बसवत होता. साळुंकी मावशी गुलाबाच्या पाकळ्यातून सगळ्यांना मध प्यायला देत होत्या. कावळे काकू सारखी आपली मान इकडे तिकडे करून हवे नको ते पाहत होत्या. फुलपाखरे रंगीबिरंगी सुंदर कपडे घालून इकडून तिकडे आणि तिकडून इकडे उगाचच मिरवत होती. शेवटी एकदाच्या हस्य हुश्य करत गोगलबाई घरट्यापाशी पोहोचल्या. धापा टाकत म्हणाल्या, पहा चिऊताई, आले की नाही मी वेळेवर बारशाला? यावर जमलेली सगळी मंडळी खो खो हसू लागली. त्यांच्या या हसण्यामुळे बिचाऱ्या गोगलबाई अगदी गोऱ्यामोऱ्या झाल्या. मग चिऊताईच त्यांना म्हणाली, अहो गोगलबाई, बारसे कुठले, ते तर मागे झाले. आज माझ्या बाळाचे लग्न आहे. बरं झालं हां, तुम्ही बारशाला निघालात म्हणून निदान लग्नाला तरी वेळेवर पोहोचलात.